नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील जय भारती सेवाभावी प्रतिष्ठान संचलित छत्रपती संभाजीराजे Global School and Junior College, Ambajogai या शाळेमध्ये एकवीस जून हा जागतिक योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये प्रसन्न मनाने व्यायामाचे विविध प्रकार घेऊन विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व सांगून योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील आदरणीय इशरत मॅडम व निखत मॅडम यांनी केले. या प्रसंगी कार्यक्रमात शाळेचे संचालक अनिल लोमटे, संचालक योगगुरू परमेश्वरजी भिसे यांची विशेष उपस्थिती होती. तसेच पत्रकार प्रशांत बर्दापूरकर यांचीही उपस्थिती होती. या कार्यक्रमाला आदरणीय योगगुरू सुषमा परमेश्वर सरवदे, योगगुरू चंद्रकांत भीमराव गित्ते, योगगुरू प्रिया सूर्यकांत शिंदे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पत्रकार प्रशांत बर्दापूरकर यांनी योग दिनाचे मार्गदर्शन केले व जागतिक योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी अतिशय सुंदर पद्धतीने Yoga Day साजरा करण्यात आला आहे.
This is Mister Arun Kumar H. Pawar, Principal of Chhatrapati Sambhaji Raje Global School and Junior College, Ambajogai. Today, a very important and very valuable day. It's twenty-first of June, an International Yoga Day. This International Yoga Day was very enthusiastically, energetically, and very eagerly celebrated in our school campus. Our all students, they depicted all various types of yogasanas along with the mentors, the guests who had come over here for uh, giving them the trainings of yogas, yogasanas. The picturesque which was created over here was very fascinating, and it was involved by all our honorable management, all the students, all the staffs, and the day was made a really memorable day in the history of C S R G S family.
फक्त एकच दिवस योग प्राणायाम न करता दररोज योग प्राणायाम करावे. शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी परदेशी ऋत्वी व परदेशी दक्षता या विद्यार्थ्यांनी आपल्या कलेतून योग प्राणायामाचे विविध प्रकार दाखवून दिले. व्यायामाने निरोगी आरोग्य लाभते, त्याचप्रमाणे शरीरातील उत्साह, रोगप्रतिकारक शक्ती वाढवून सुदृढ जीवन जगता येते. त्यामुळे व्यायाम आणि योगासने यास मानवी जीवनात खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यासाठी शासनाकडून एकवीस जून हा दिवस जागतिक योग दिवस म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक विकासामध्ये योगाचे अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. यावेळी योगगुरू यांनी अतिशय मोलाचे मार्गदर्शन करत योगाचे प्रकार यावेळी सर्व विद्यार्थ्यांना करून दाखवले. वर्ग सहावी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळे योग प्रकार करून कार्यक्रमात अत्यंत चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. तसेच या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून प्रशांत बर्दापूरकर यांची उपस्थिती होती. या शाळेचे प्राचार्य अरुण पवार, उपप्राचार्य हेमंत कुलकर्णी तसेच सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय आनंदाच्या वातावरणात व उत्साहात योग दिवस साजरा करण्यात आला आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.